परिवर्तन विकास आघाडी, कर्जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासाची, निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा. सौ सुनीता रोहिदास मोरे, उमेदवार, नेरळ जिल्हा परिषद गट, निशाणी मशाल. श्री भगवान बाळकृष्ण चंचे, उमेदवार, नेरळ पंचायत समिती गण, निशाणी घड्याळ. श्री महेश लक्ष्मण खारीक, उमेदवार, दामत पंचायत समिती गण, निशाणी घड्याळ. मशाल आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून परिवर्तन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतो नेरळच्या राजकारणासंदर्भामध्ये. रायगड जिल्ह्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत नेरळ म्हणून ओळखली जाते. याच अनुषंगाने नेरळमध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समितीच्या निवडणूक आहे. मग नेरळ ग्रामपंचायतीचा कारभार काय सध्या सुरू झालाय? कारण नेरळ ही महत्वाची ग्रामपंचायत आहे. शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतीच्या भागामध्ये होते, त्यामुळे अशा प्रकारे पायाभूत सुविधा खरोखर ग्रामपंचायत देते का? याच अनुषंगाने आपल्याला प्रचारामध्ये सनी चंचे भेटलेले आहेत, आपण बातचीत करतोय. सर, स्वागत आहे विकासनामामध्ये. खरं तर तुम्ही जिल्हा सदस्य सुद्धा होऊन गेले ग्रामपंचायतीच्या. सध्या ग्रामपंचायत जी आहे त्याचा कारभार जो बघितला तर कचऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कुठेही नेरळ ग्रामपंचायत ज्या पद्धतीने कारभार अपेक्षित आहे नेरळ ग्राम, तसं काही दिसत नाही. तुम्हाला तरी दिसतो का?
मला तर नक्कीच दिसत नाहीये. त्याच्यामध्ये पाहायचं झालं तर कार्यसम्राट सरपंच जी भगवान चंचे यांना कार्यसम्राट ही पदवी नेरळकरांनी जी दिलेली आहे, त्या पद्धतीची जी कामं झालेली होती, सुखसुविधा दिलेल्या होत्या. यामध्ये पाण्याचा प्रश्न, पाण्यामध्ये बऱ्याच वेळा ज्या टायमाला पाण्याच्या समस्येमध्ये नागरिकांना पाणी येत नव्हतं, जे लाईट लाईटची सुविधा नसताना दोन तीन दिवस लाईट नसायची, बॅकअपसाठी जनरेटर घेऊन दिलेला होता प्रशासनाकडून, तो जनरेटर आपण आपण घेतलेला होता, परंतु तो जनरेटर आता कमकुवत झालेला आहे. अशा परिस्थितीत अनेक समस्या, पाण्याची समस्या, गढूळ पाणी येतो, कुठे काय घाण आहे, कचरा आहे, रोगराई पसरलेली आहे, गटारांची समस्या, साफसफाई नाही आहे, अशा खूप अशा समस्यांनी वेढलेला आपली ही ग्रामपंचायत आता सध्या आहे. प्रशासकांनी दोन तीन दिवसाचा जो नव्या नवरीचे नऊ दिवस अशा पद्धतीचा कार्यकाळ सांभाळला, त्याच्यानंतर जसे ते परिस्थिती आज येऊन परत ठेपलेली आहे.
मूळ मुद्दा असा की शहरीकरण वाढतंय, या दृष्टीने काय प्लॅनिंग आहे का परिवर्तन आघाडीचा किंवा तुमच्या मनामध्ये?
नक्कीच पुढे ग्रामपंचायतची नगरपंचायत व्हावी ही मनापासून इच्छा आहे, कारण की नगरपंचायत झाली तर त्याच्यामध्ये आपल्याला ज्या समस्या आहेत त्या समस्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न असेल. तसेच आपल्याला ज्या मेन फोकस करायचे आहेत त्या समस्या ज्या झालेल्या आहेत, आतापर्यंत एवढ्या समस्या आहेत की सोडवणं खूप कठीण आहे. पाच सहा वर्षामध्ये आपल्याला नेरळ ग्रामपंचायतमधून कोणत्याही प्रकारच्या नागरिकांना सुखसुविधा राहिलेल्या नाही आहेत. नागरिकांना खूप मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. यामध्ये रस्ते पाच सहा वर्षात कोणत्याही प्रकारचे झालेले नाही आहेत, गटारं सुद्धा झालेले नाही आहेत. तसेच फवारणी जी आपल्या पंधरा सोळा पंधरा वीस दिवसात व्हायची त्या पद्धतीची फवारणी आता होतच नाहीये, म्हणजे बंदच झालेली आहे. मच्छर फवारणी होत नाहीये, त्यामुळे नेरळ भागामध्ये पूर्ण भागामध्ये मच्छर फवारणी होत नाहीये, त्याच्यामुळे मच्छर वाढलेली आहे.
प्रचारामध्ये आघाडीवर आहात, दोन पक्ष महत्वाचे आहेत, ते सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय दिसत आहे, कारण हे दोन पक्ष राष्ट्रवादी आणि ठाकरे गट हे दोन मातब्बर पक्ष एकत्र आलेले आहे आणि प्रचार धडाका लावलेला आहे प्रचाराचा.
प्रचाराचा धडाका म्हटलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सध्याच्या या पक्षाचा आपल्याला जो पाठिंबा मिळालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, तर उत्कृष्ट अशी युती झालेली आहे चांगल्या पद्धतीची आमच्या पक्षांची, आणि याला नक्कीच दोन्ही आमच्या दोन्ही सीट शंभर टक्के लागण्याची चान्सेस नाही तर येणारच निवडून, ही मी तुम्हाला ग्वाही देतो आणि आमच्या विजयाची रॅली आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.
सर, वातावरण कसं आहे सध्या?
सध्या वातावरण चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आम्हाला नेरळमधून मिळतोय, आदिवासी वाड्यांमधून सुद्धा चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळतोय. आदिवासी वाड्यांचा विश्वास कार्यसम्राट सरपंच यांनी पाहिलेला आहे, त्यांना त्यांना विश्वास आहे, त्यामुळे आपल्याला पॅनल टू पॅनल नक्कीच वोटिंग करतील ते.
काय मुद्दे वाटतायत तरुणांचे तुम्हाला? असं काय या प्रचारामध्ये काय आढळलं का? काय प्रश्न नेरळचे आहेत ते सोडवणे अपेक्षित आहे?
नेरळचे प्रश्न पाहायला गेलं तर नेरळमध्ये आपल्याला नागरिक जे तरुण मंडळी आहे त्यांना व्यवसाय उपलब्ध नाही आहेत. व्यवसाय उपलब्ध नसल्याने कसं आहे, आपले पर्यटन भाग आहे, पर्यटन भागामुळे आपल्याला व्यवसायामध्ये समजा पर्यटनावरती जे अवलंबून व्यवसाय आहेत त्या पद्धतीत भर देण्याचा प्रयत्न आपला असेल.
हे होते सनी चंचे, त्यांनी सांगितले विकासाचे मुद्दे असतील, काही तरुणांचे प्रश्न असतील किंवा काही समस्या ज्या नेरळ ग्रामपंचायतीमध्ये आहे, आतापर्यंत सुद्धा नेरळ ग्रामपंचायतीचा कारभार काही सुधरत नाही, अशी भूमिका त्यांनी व्यक्त केलेली आहे. सर, खूप खूप शुभेच्छा आणि आभार सुद्धा तुम्हाला.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.